SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरातील बसस्थानक परिसरात छोट्या मोठ्या अपघातांची मालिका ही नित्याचीच झाली असून हॉटेल पंचवटी समोरील दुभाजक हे वाहनधारकांना रात्रीच्या वेळेस दिसत नसल्याने या भागात वारंवार अपघात घडून असंख्य वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. बुधवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी देखील भल्ला मोठा कंटेनर चालकास दुभाजक दिसून न आल्याने अपघात घडला. नाशिक पुणा महामार्गावरील अत्यंत महत्त्वाचे ठिकाण म्हणजे सिन्नर होते. महामार्गावर बायपास झाल्याने केवळ नागरिक गुजरातकडून शिर्डीकडे, कोपरगावकडे जाणारे वाहनेच सिन्नर शहरातून मार्गक्रमण करत होते. म्हणून रहदारी देखील कमी झाल्याने राष्ट्रीय महामार्गाचे याकडे दुर्लक्ष झाले. परिणामी दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर, महामार्गावर विद्युतची सोय अशा उणिवामुळे दुभाजक हे वाहन चालकांना दिसूनच येत नाही. म्हणून या भागात असंख्य वाहनधारक हे दुभाजकावर आदळून अपघातग्रस्त होत आहे. बुधवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी कर्नाटक येथील कंटेनर क्रमांक KA 01 AG 9044च्या चालकास अंधारामुळे दुभाजक दिसले नाही व कंटेनर थेट दुभाजक तोडून त्यावर चढून बसला व अपघात घडला. सुमारे 10 ते 12 टन वजन घेऊन जाणारा हा कंटेनर केवळ दोन चाकांवरच उभा होता. यामुळे कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी वारंवार होणाऱ्या अपघातांबाबत चिंता व्यक्त करत संबंधित विभागाने दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर यांसह या मार्गावर विद्युत रोषणाईची सोय करून देण्याची मागणी केली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव सूरज भैरवनाथ गोसावी. मी कोणता राजकारणी नाही आहे, कोणत्या पक्षाचं सभासद नाही आहे, कोणत्या पक्षाच्या बॉडीवरती नाही आणि मी एखादा म्हणजे आपण बोलतो ना राजकारणी नाही, मला राजकारण करायचं नाही. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझी एकच मागणी आहे का हा जो पंचवटी समोरचा एरिया आहे इथे लवकरात लवकर PWD किंवा नॅशनल हायवेचे जे कोणी म्हणजे जो अधिकारी वर्ग असेल त्यांनी लवकरात लवकर इथे रिफ्लेक्टर म्हणा किंवा एखादा सिग्नल म्हणा किंवा लाईटी. आता तुम्ही मागे बघू शकता, ही जी गाडी आहे ही 12 टन पूर्णपणे भरलेली आणि ही 12 टन गाडी फक्त दोन चाकांवरती उभी. आता मला एक सांगा, ही गाडी जर एखाद्या परिवाराच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या अंगावर गेली तर काय होऊ शकतंय? काल 1 तारीख होती, काल बोलेरो गेली, आज 2 तारीख. आता ही जी मोठी आयसर गेलेली, मागच्या 28 तारखेला स्विफ्ट गेली आणि त्याच्या अगोदर HP gas म्हणजे आपण जे गॅस टाक्या असतात त्यांची मोठी गाडी इथे पलटी झाली होती. मग मला एक सांगा, PWD वाले झालं किंवा नॅशनल हायवे वाले कोणाच्या मरणाची वाट पाहत आहे का? तर तुम्हाला असं वाटतंय का कोणी इथं मृत्युमुखी पडावा? माझी एकच सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून एकच मागणी, इथं लाईटी लावा आणि होणारा जो संभाव्य धोका आहे याच्यापासून लोकांचे जीव वाचवा. धन्यवाद.
2/9/2020 या रोजी आज पंचवटी हॉटेलच्या गेटच्या समोर डिवायडर वरती लाईट नसल्या कारणाने एक मोठा जीवितहानी होण्यापासून वाचलेली आहे. आज आज PWDच्या अधिकाऱ्यांनी या डिवायडरसाठी आम्ही PWD कडे एकतर रिफ्लेक्टर द्यावं ह्या डिवायडरसाठी, नाहीतर याला रेडियमचे बेल्ट मारावे, नाहीतर आम्हाला जो येलो कलर सिग्नल जो ब्लिंक असतो तो ब्लिंकर इथे बसवावा. कारण समोरच्या बाजूने लाईट नाहीये, पंचवटीच्या गेटचे पण लाईट्स त्या डिवायडर पडत नाहीये. याच्या अगोदर बरेचशा छोट्या कारचे ऍक्सिडेंट झालेत. पावसाळ्यामध्ये देखील ह्या रस्त्याकडे कोणाचं लक्ष नाहीये. इथे झाड वाढलेले आहेत, झाडामुळे समोरच्या ड्रायव्हरला लाईट कमी असल्यामुळे डिवायडर दिसत नाहीये. त्या डिवायडर दिसत नाही, त्याच्यामुळे ह्या ऍक्सिडेंटचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. PWD ने लवकरात लवकर पंचवटीच्या गेटच्या इन इन आत जाण्याच्या बाजूला व बाहेर निघण्याच्या बाजूला दोन्ही बाजूने त्वरित डिवायडरवरती ते ब्लिंकर बसवावे, येलो कलरचे सिग्नल टाईप बसवावे आणि लवकरात लवकर या मागणी जर तुम्ही PWD ने निरसन नाही केलं तर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा तालुका अध्यक्ष या नात्याने मी या डिवायडरवरती पूर्ण रस्ता रोको उद्याच्या उद्या करेल. उद्याच्या उद्या या सर्व गोष्टींचा अंमलबजावणी प्रशासनाने करावी ही नम्र विनंती.
उधर लाइट नहीं था, वो मेरे को अंधारा से दिखा नहीं, वो डिवाइडर पर गाड़ी चढ़ गया. मैं तो कर्नाटक से आया है, फिर कर्नाटक ही जा रहा था.
माल कितना है?
वो नहीं, कुछ भी नहीं देखा मेरे को.
माल कितना है?
अरे माल कितना है?
वो ड्रम तो अभी रखा, 12-13 टन होगा माल.